आपण पाहत आहात शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज चॅनल.
प्राध्यापक नामदेव भगवानराव पंडित एकोणतीस वर्ष प्रदीर्घ काळ सेवा बजावल्यानंतर दिनांक एकतीस पाच दोन हजार चोवीस रोजी सेवानिवृत्त सत्कार सोहळा संपन्न. श्री गुरु बुद्धी स्वामी महाविद्यालय पूर्णा येथे कार्यरत होते. तर कॉलेजच्या सभागृहामध्ये त्यांचा सेवापूर्ती सत्कार सोहळा मोठ्या हर्षोल्लासात साजरा झाला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी श्री गुरुबुद्धी स्वामी महाविद्यालयाचे संस्था अध्यक्ष नंदकिशोर शिवाचार्य स्वामी महाराज होते. तर प्रमुख पाहुणे म्हणून ज्येष्ठ संचालक उत्तमराव कदम, डॉक्टर दत्तात्रय वाघमारे, कार्यकारी अध्यक्ष प्रमोद अण्णा एकलारे, सचिव अमृत कदम, प्राचार्य के राजकुमार सर आदी मान्यवरांची उपस्थिती होती. तर सत्कारमूर्ती प्राध्यापक नामदेव पंडित व त्यांच्या पत्नी व्यासपीठावर उपस्थित होत्या. प्राचार्य की राजकुमार यांनी आपल्या प्रस्ताविकात प्राध्यापक नामदेव पंडित यांनी गुरुबुद्धी स्वामी महाविद्यालयाच्या सलग एकोणतीस वर्षे सेवा बजावत त्यांच्या या काळात अनेक विद्यार्थी विद्यार्थ्यांना मोठ्या पदावर आज कार्यरत आहेत. हे व्यावसायिक प्रशिक्षण घेऊन त्यांच्या सेवा काळ अत्यंत चांगला गेला असून त्यांचा त्यांच्या या व्यावसायिक शिक्षणाचा महाविद्यालयाला मोठा फायदा झाला आहे. यावेळी सचिव अमृतराव कदम व श्री नंदकिशोर शिवाचार्य महाराजांनी ही प्राध्यापक नामदेव पंडित यांच्या कार्याचा उजाळा दिला. तर कार्यक्रमासाठी आर वाय सावते, प्राध्यापक संदीप गायकवाड, प्राध्यापक पी बी रोकडे, दिलीपराव ठोके, डॉक्टर सुधाकर शिंगणकर, विलास शिंगणकर, विठ्ठल शिंदे व तसेच गडकिल्ले मंडळ अशोक बोकारे, सुभाष भालेराव, नामदेव साळवे, कैलास आदींसह प्रामुख्याने उपस्थिती होती. पाहुयात सविस्तर वृत्तांत शिव भीमक्रांती महाराष्ट्र न्यूज निर्भीड निपक्ष वृत्तवाहिनीवर.
कोषाध्यक्ष आदरणीय श्री उत्तमरावजी दादा कदम सर आणि आमच्या संस्थेच्या कार्याध्यक्ष आदरणीय श्री प्रमोदन्ना एकलारे सर आणि आमच्या संस्थेचे सचिव आदरणीय श्री अमृतरावजी कदम सर आणि आजचे जे सत्कार मूर्ती आहे श्री पंडित सर आणि त्यांच्या सुविद्य पत्नी, वरिष्ठ महाविद्यालयातील उपप्राचार्य, कनिष्ठ महाविद्यालयातील सुपरवायझर, उच्च माध्यमिक व्यवसाय अभ्यासक्रमाचे उपप्राचार्य आणि आवर्जून उपस्थित असलेली आमच्या महाविद्यालयामध्ये काम करून सेवानिवृत्त झालेले सब सर्व सेवानिवृत्त शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, वरिष्ठ, कनिष्ठ आणि उच्च माध्यमिक शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी आणि पंडित सरांचे सर्व जे रिलेटिव्ह असतील, त्यांचे जे मित्र असतील, त्यांच्यावर प्रेम करणारे, नुकत्याच हे एक ग्रामीण महाविद्यालय असून ग्रामीण विभागाचे उत्कृष्ट महाविद्यालयाच्या आम्हाला पुरस्कार भेटलेले आहे. त्याच्या एक पावती म्हणून नुकतेच मार्चमध्ये नॅककडून राष्ट्रीय मूल्यांकन समिती आमच्या म्हणजे एक प्रचिती आहे की हे ग्रामीण महा विभागात जे ग्रामीण एक महाविद्यालयामध्ये आमच्या संस्थेनी आणि संस्थेचे मार्गदर्शनाखाली आमचे पूर्ण शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी किती चांगलं काम करतात, त्यांच्या प्रति प्रचिती सगळ्यांना आहेतच आहे. आमच्या महाविद्यालयामध्ये चार वेगवेगळे विभाग आहेत. वरिष्ठ महाविद्यालय, वरिष्ठ महाविद्यालयामध्ये आर्ट्स, कॉमर्स, सायन्स आहे.
असलेले माझे सर्व ज्येष्ठ सचिव साहेब व माझे माझे मित्रमंडळ, माझे सहकारी व पाहुणे मंडळ, माझे ज्येष्ठ ज्येष्ठ सहकारी, सोबतचे.
कोट्यवधी यांचा व्यवस्थित झालेला आहे. पण सर्वजण सापडलेत, बोलावून कुणी येत नाही, पण सापडले सर्वजण. आणि म्हणून पंडित सर हे भाग्यवान आहेत, त्यांचा परिवार भाग्यवान आहे. मी त्यांच्याविषयी वेगळं काही बोलण्याच्या ऐवजी जसं पूर्वायुष्य त्यांचं सेवेतलं हे आनंदाचं गेलं आहे, तसं सेवानिवृत्तीनंतर आनंदाचं जाणार आहे यात काही शंका नाही. आणि गड किल्ले चढण्याचा त्यांचा छंद सांगितला, त्यासोबत मी पुन्हा एकदा त्यांना आवर्जून सांगू इच्छितो, या गड किल्ल्यांच्या सोबत सोबत आता देवभूमी म्हणतो आपण उत्तरांचल, त्या भागामध्ये केदारनाथ, बद्रीनाथ, गंगोत्री, यमुनोत्री अशी फार मोठमोठी ठिकाणं आहेत. त्याचबरोबर अमरनाथ ज्या ठिकाणी बर्फाची तीन शिवलिंग तयार होतात तिकडेही त्यांनी चढाई करावी अशी माझी मनोमन इच्छा व्यक्त करतो. कारण मी स्वतः आता माझंही वय शहात्तर वर्ष संपलेलं आहे, उड्या मारल्यामुळं लहान वाटतो हा प्रश्न वेगळा आहे. एकावन्न वेळा मी अमरनाथला गेलो, केदारनाथ, बद्रीनाथला गेलो. म्हणून आपल्या भागामध्ये आपण दहावेस जातो तिथे एकदा गेलं तरी त्याची ती बरोबरी होते असं म्हणायला हरकत नाही. आणि त्याचबरोबर या त्यांच्या सेवानिवृत्तीच्या निमित्ताने तुम्हा सर्वांच्याकडून पण अपेक्षा आहे की एकदा तरी तुम्ही उत्तर भारतातील या जी देवभूमी म्हणतो आपण फिरत राहा. ज्यांच्याकडे काही नाही ते शेतकरी फिरतात, तुमच्याकडे भरपूर काही असतं. आणि मग आपणही भारताची संपूर्ण फेरी मारावी. कुठल्याही धर्माचं क्षेत्र असो, ते जपानपासून लुंबिनीपर्यंत आम्ही गेलो, सर्वत्र गेलं पाहिजे. आपल्याकडे जशी उष्णता आहे त्याप्रमाणे तिकडं खूप थंडी आहे. या सर्वच गोष्टीचा अनुभव आपणही घेतला पाहिजे. अशा प्रकारचा त्यांच्या सेवानिवृत्तीच्या निमित्ताने माझ्या मनातील संकल्प तुमच्यासाठी अभिव्यक्त करतो. आणि हा संस्थेच्या वतीनं होत असलेला कार्यक्रम, आणखीन काही कार्यक्रम सर्वांच्या पाठीमागं असल्यामुळं आम्ही तुमचे मनोगत ऐकण्याची इच्छा असूनही हजर राहू शकत नाही आणि म्हणून तो कार्यक्रम तसाच पुढे सुरू राहील हेही सांगितलेलं आहे आणि तो सुरू ठेवावा अशा प्रकारे विनम्रपणे निवेदन करून या माझ्या अध्यक्षीय समारोपास याच ठिकाणी पूर्णविराम देतो.